नमस्कार. शिवसेना नेते संजय गायकवाड यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांच्या आरोपांवर सडेतोड प्रतिक्रिया दिली आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री म्हणून दोन महिने पडपड भरभर स्वीकारून देखील वर्षा निवासस्थानी राहायला गेले नाही. या संदर्भात एकनाथ शिंदे यांच्यावर आरोप केले आहेत. त्यांच्या आरोपांना उत्तर देत तुझ्या नरड्यात एक शिंग कोंबल्याशिवाय राहणार नाही, तोपर्यंत तुझी बडबड बंद होणार नाही, अशी सडेतोड प्रतिक्रिया संजय गायकवाड यांनी दिली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेऊन दोन महिने उलटले आहेत, तरी अद्याप ते मुख्यमंत्र्यांचे शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षा निवासस्थानी राहायला गेलेले नाहीत. यावरून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते आणि राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर आरोप केले होते. एकनाथ शिंदेंनी वर्षा निवासस्थानी बाहेर गार्डनमध्ये कामाख्या मंदिरातून आणलेली रेड्याची शिंगे पुरली असल्याने देवेंद्र फडणवीस तिथे राहायला जात नसल्याचा दावा संजय राऊतांनी केला होता. यावरून सध्या अनेक उलटसुलट चर्चा सुरू आहे. संजय राऊतांच्या विधानावर आता शिवसेना नेते संजय गायकवाड यांनी जोरदार टीका केली आहे. संजय गायकवाड यांनी नुकतंच प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांना संजय राऊतांनी वर्षा बंगल्यावरून केलेल्या आरोपांवर विचारणा करण्यात आली. त्यावर त्यांनी सडेतोड उत्तर दिले आहे. एक शिंग तुझ्या नरड्यात खुपसल्याशिवाय राहणार नाही, असं संजय गायकवाड म्हणाले आहेत. असं म्हणत संजय गायकवाडांनी संजय राऊत यांच्यावर निशाणा साधला आहे.